नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की बायोकेमिकल प्रेग्नन्सी आणि क्लिनिकल प्रेग्नन्सी मध्ये नेमका फरक काय. जेव्हा गर्भधारणा नैसर्गिक होत नाही आणि आपण कृत्रिमरित्या पेशंटला प्रयत्न करतो, त्यावेळेला प्रेग्नन्सी राहिली आहे का नाही हे बघण्यासाठी एम्ब्रिओ ट्रान्सफर किंवा IUI झाल्यानंतर 15 दिवसांनी रक्तातली आणि लघवीची तपास आपण करून घेतो. बायोकेमिकल प्रेग्नन्सी म्हणजे रक्तातली तपास आणि लघवीची तपास पॉझिटिव्ह आहे, पण पुढे गेल्यानंतर सोनोग्राफीमध्ये बाळ दिसतच नाही किंवा गर्भकोशामध्ये आत बाळ चिकटलेलं दिसत नाही, हार्टबीट दिसत नाही आणि ही प्रेग्नन्सी पुढे जाईलच याची शाश्वती देता येत नाही. अशा प्रेग्नन्सीला बायोकेमिकल प्रेग्नन्सी असं म्हणायचं. जनरली उतार वयातली पेशंट असेल, अंडी कमी असतील, खराब असतील, शुक्राणू खराब असतील किंवा वय खूप जास्त असेल तर अशा पेशंट्समध्ये अशा पद्धतीची फेल्ड प्रेग्नन्सी ही होऊ शकते. क्लिनिकल प्रेग्नन्सी म्हणजे काय की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह, लघवीची टेस्ट पॉझिटिव्ह आणि सोनोग्राफीमध्ये 6 ते 7 आठवड्याला व्यवस्थित खणखणीत बाळ दिसतंय, त्याचं हार्टबीट दिसतंय, गर्भकोशात कुठे बाळ चिकटलंय, योकसॅक दिसतीये, हे व्यवस्थितशीर नॉर्मल प्रेग्नन्सी सारखं वेळोवेळी आपल्याला बाळाची वाढ आणि सोनोग्राफीमध्ये व्यवस्थितशीर दिसतंय, ह्याला क्लिनिकल प्रेग्नन्सी असं म्हणतात. काही अत्यंत गुंतागुंतीचे इन्फर्टिलिटी केसेस असतात ज्यामध्ये सर्व तऱ्हेचे प्रयत्न करून पण बायोकेमिकल प्रेग्नन्सी राहते आणि अशा वेळेला आपल्याला अनेक पद्धतीचे तपास करून घेणं गरजेचं असतं, जे आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. तर हे होतं बायोकेमिकल प्रेग्नन्सी आणि क्लिनिकल प्रेग्नन्सी मधला नेमका फरक. धन्यवाद.